रामकृष्ण हरी. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे बघा, माळीवाड्यामध्ये मनीषाताई भगवान मोकाटे यांच्याकडे घरगुती पारायण, नवीन वास्तू बांधली त्यांनी आणि मला सांगितलं, ताई आपल्याला पारायण करायचं. मला आनंद वाटला की कुणीतरी नवीन वस्तू बांधली, त्यामध्ये लोक वास्तुशांती करतात आणि राहायला जातात. परंतु ताई म्हणल्या नाही, मला ज्ञानेश्वरीचं पारायण करायचं अगोदर आणि नंतर घरामध्ये राहायला यायचं. म्हणजे इतकी श्रद्धा पाहिजे भगवंतावर. आणि घर कसं बांधलं आहे बघा, इकडून महादेवाचं मंदिर आहे, कपिलेश्वर ना, कपिलेश्वर मंदिर इकडून. आणि इकडून बघा झेंडा दिसतोय, हे शनी मारुतीचं मंदिर आहे. आणि इकडून बघा माळीवाड्यातील गणपती मंदिर, विशाल गणपती मंदिर. म्हणजे ताईंना मी सांगितलं, ताई सकाळी उठलं का, आंघोळ झाली का, स्नान केल्यानंतर पहिलं गणपतीचं दर्शन, महादेवाचं दर्शन, शनी मारुतीचं दर्शन, इथून घरातून कळसाचं दर्शन होतं आहे सगळं सुंदर. अगदी महिला येऊन राहिल्यात पारायणाला, तोपर्यंत मी म्हणलं आपण पूजा मांडून घेऊ. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. आता पारायण वाचायला सुरुवात करायची. रामकृष्ण हरे.